चंद्रकोर आता ट्रेंडिंग जो चालतोय चंद्रकोर, त्याच्यामध्ये असा असणार आहे तो. असं तिचा कॅटलॉग बघू शकता तुम्ही. मार्केटमध्ये ही साडी जर बघितली तर साडी एकदम असणार आहे, सेल्फ मध्ये साडी असणार आहे. 1530 रुपयाची प्राइस असणार आहे. तर नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. ऑर्गेन्झामध्ये पॅटर्न असणार आहे आणि शिरोस्कीचं वर्क असणार आहे. बॉर्डरचं काम बघू शकता तुम्ही. तर नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी खास नवीन कलेक्शन घेऊन आलेलो आहे. डिझायनरमध्ये आणि काठपदरमध्ये असे नवीन नवीन कलेक्शन घेऊन आलेलो आहे. तर असं तुम्हाला एक पॅटर्न दाखवतोय. हे चंद्रकोरमध्ये असे पॅटर्न असणार आहेत बघा. ऑल ओव्हर चंद्रकोर, आता ट्रेंडिंग जो चालतोय चंद्रकोर, त्याच्यामध्ये असा असणार आहे तो. पदर जो असणार आहे असा असणार आहे आणि बुट्टीमध्ये ब्लाऊज असणार आहे. त्याच्यामध्ये कलर पण असे चॉईसेबल कलर असणार आहे. प्राइस जर बघितली तर 600 रुपयाची प्राइस असणार आहे. कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये, अशा 8 कलर आलेले आहेत त्याच्यामध्ये. आता दुसरी व्हरायटी बघून एक आपण. तर आपल्या शॉपमध्ये नक्की व्हिजिट द्या. तर तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्या नंबरवरती आपण फोन लावून विचारू शकता. जास्त डिटेल्स पाहिजे असेल तर आपण फोन लावूनच विचारा. आपल्या शॉपचा जो ॲड्रेस आहे तर डोंबिवली ईस्टला palava city च्या बाजूला वर्धमान टॉवरच्या समोर आपला ॲड्रेस असणार आहे. त्या मुन्या बॉर्डरमध्ये मी कलेक्शन घेऊन आलेलो आहे. असा पदर असणार आहे, ऑल ओव्हर अशी बुट्टी असणार आहे. हिची प्राइस जर बघितली तर 750 ची प्राइस असणार आहे. याच्यामध्ये पण कलर बघू शकता तुम्ही, असे कलर असणार आहेत, चॉईसेबल असे कलर आलेले आहेत. तर नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. तर नवीन नवीन व्हरायटी आलेले आहेत आपल्या दुकानामध्ये. तर आता गणपती उत्सव चालू आहे, तुम्हाला माहीतच आहे. नवीन व्हरायटी एक कलर डिझाईन जर पाहिजे असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहेत. 100 पीस, 150 पीस, 200 पीस पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही फोन लावून विचारू शकता. आणि आपल्या दुकानचा जो ॲड्रेस असणार आहे तर डोंबिवली palava सिटीच्या बाजूला वर्धमान टॉवरच्या समोर आपला दुकानचा ॲड्रेस आहे. तर नवीन दुसरं तुम्हाला काठपदरमध्ये व्हरायटी घेऊन आलेलो आहे. तर असं तिचा कॅटलॉग बघू शकता तुम्ही. ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे. एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवतो. हा असा पदर असणार आहे. ऑल ओव्हर साडी अशी लाइनिंग मध्ये असणार आहे. आणि हिचा ब्लाऊज जर बघितलं तर ब्लाऊज इथं असं ब्लाऊज असणार आहे ब्रॉकेटमध्ये. याच्यामध्ये कलर दाखवतो तुम्हाला. याचे कलर आपल्याकडे जास्त कलर आलेले आहेत. याची प्राइस आहे मार्केटमध्ये 1000-2000 रुपयाला विकतो, तर आपण आपल्या दुकानामध्ये 935 रुपयाची प्राइस असणार आहे. कलर पण एकदम असे जास्त कलर आलेले आहेत त्याच्यामध्ये. तर नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिला जाणार आहे, तर आपला स्क्रीनवरती नंबर दिला तो फोन लावून तुम्ही विचारू शकता. तुमच्यासाठी नवीन कुमकुम सिल्क असा पॅटर्न असणार आहे, ब्रँड असणार आहे, तो दाखवतो एक तुम्हाला. हा बघा, ऑल ओव्हर अशी डिझाईन येणार आहे, बॉर्डरमध्ये आलेले आहे तो पदर असा येणार आहे. ऑल ओव्हर हिची डिझाईन अशी आलेली आहे. एक ओपन करून दाखवतो तुम्हाला, बघू शकता तुम्ही. कॉन्ट्रास्ट मध्ये आलेली आहे साडी.
डिझाईनचं काम बघू शकता आणि पदर बघा तिथं, ब्लाऊज बघा तिथं, एकदम बुट्टीमध्ये ब्लाऊज असलेला आहे. त्याची मार्केटमध्ये प्राइस जर बघितली तर मार्केटमध्ये प्राइस याची 1500 तरी असणार आहे. तर आपण आपल्या दुकानामध्ये 680 रुपयाला याची प्राइस ठेवलेली आहे, एकदम रिजनेबल रेटमध्ये, कारण आपलं manufacturer असल्यामुळे आपल्याला रिजनेबल रेट राहतात आपल्याकडे. तर नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. स्क्रीनवरती नंबर दिला राहणार आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता. आपल्या दुकानचा जो ॲड्रेस असणार आहे तो डोंबिवली ईस्टला palava city च्या बाजूला वर्धमान टॉवरच्या समोर आपलं सरस्वती टेक्सटाइल मार्केट आहे. नवीन मी पेशवाईमध्ये तुमच्यासाठी खास कलेक्शन घालून आहे, तर तुम्हाला एक साडी दाखवतो. अशी पेशवाई अशी साडी असणार आहे. असा पदर आलेला आहे तिचा भरलेला, ब्लाऊज तिचा असं बॉर्डरमध्ये प्लेन आलेला आहे आणि ऑल ओव्हर तिची डिझाईन आलेली आहे बघा, ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे. हा पदर असणार आहे. याची स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे 700 रुपये प्राइस असणार आहे. याच्यामध्ये कॉम्बिनेशनमध्ये आलेले आहेत बघा, एकदम चॉईसेबल असे. आणि हा आपल्या maharashtra मध्ये जास्त चालणारा पॅटर्न आहे. तर तुम्हाला अशी साडी एखादी जर आवडली असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही आपल्या नंबरवरती फोन लावून विचारू शकता. मार्केटमध्ये ही साडी जर बघितली तर 1000-1500 पर्यंत आहे, तर आपल्याकडे 700 स्टार्टिंग असणार आहे. तर हायेस्ट आपल्याकडे आहे 2,500-3,000 पर्यंत. आता मी तुम्हाला काठपदरमध्ये साड्या दाखवल्या होत्या, तर आता आपण फॅन्सीमध्ये जाऊ. फॅन्सीमध्ये नवीन कलेक्शन आलेले आहे, तुम्हाला एक दाखवून देतो. अशा प्लेनमध्ये असणार आहे, बॉर्डरमध्ये साडी दाखवतो तुम्हाला. ऑल ओव्हर साडी प्लेन असणार आहे बॉर्डरमध्ये. याची मार्केटमध्ये प्राइस 1000-1500 तर असणारच आहे. प्लेनमध्ये आलेली आणि भरलेलं असं ब्लाऊज असणार आहे तिचं. हे असं ब्लाऊज आहे. याच्यामध्ये कलर दाखवतो तुम्हाला. हे असे 6 ते 7 कलर आलेले आहेत तिच्यामध्ये. तिची प्राइस आपल्या दुकानामध्ये आहे 910 रुपये. मार्केटमध्ये 1000-1500 पर्यंत विकल्या जाते ही साडी. तर तुम्हाला एखादी साडी जर आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून आपल्या स्क्रीनवरती नंबर दिला आहे त्याच्या विचारू शकता. आता दुसरं कलेक्शन आहे दाखवतो फॅन्सीमध्येच. येलो शेडमध्ये आलेले आहेत, बॉर्डर चेंज येणार आहेत त्याच्यामध्ये. हे बघा बॉर्डरचं काम बघू शकता तुम्ही, येल्लोच कलर आलेले आहे त्याच्यामध्ये. आणि ब्लाऊज जो आहे तो असा रेडमध्ये आलेला आहे, बॉर्डरला कॉम्बिनेशनमध्ये बॉर्डर चेंज असणार आहे. याची प्राइस जर बघितली तर मार्केटमध्ये 1500ची प्राइस आहे, तर आपण आपल्या दुकानामध्ये 1280 रुपयाची प्राइस आहे. फॅन्सीमध्ये मी तुमच्यासाठी एक दुसरा कलेक्शन घेऊन आलेला आहे. बीके फायके जो ब्रँड आहे त्याच्यामध्ये आपण आणलेलं आहे. साडी एकदम असणार आहे, सेल्फमध्ये साडी असणार आहे. हा बघा बॉर्डरचं काम बघू शकता तुम्ही, ऑल ओव्हर प्लेन साडी येणार आहे. बीके फायके जो ब्रँड आहे त्याची ही साडी असणार आहे.
तर ब्लाऊज जे असणार आहे ते बघा, असं बुट्टीमध्ये ब्लाऊज असणार आहे. कसं छान असं ब्लाऊज आहे हिचं. हिच्यामध्ये कलर पण आहेत आपल्याकडे, असे 5 कलर आलेले त्याच्यामध्ये. याची प्राइस जर बघितली तर 1530 रुपयाची प्राइस असणार आहे. तर नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. आपल्या शॉपचा जो ॲड्रेस आहे तो डोंबिवली ईस्टला palava city च्या बाजूला वर्धमान टॉवरच्या समोर हा असा आपला ॲड्रेस आहे. आणि दुसरा जो पॅटर्न आहे तो ऑर्गेन्झामध्ये आहे. ऑर्गेन्झामध्ये पॅटर्न असणार आहे आणि शिरोस्कीचं वर्क असणार आहे. बॉर्डरचं काम बघू शकता तुम्ही. जे स्टार्टिंग प्राइस आपल्याकडं 800 रुपये स्टार्टिंग प्राइस असणार आहे. याच्यामध्ये कलर दाखवतो तुम्हाला, हे असे कलर असणार आहेत त्याच्यामध्ये 4 ते 5 कलर असणार आहेत. तर स्क्रीनवरती नंबर दिला जाणार आहे, तर तुम्ही फोन लावून विचारू शकता. तर अशाच आपले कलेक्शन जे आहेत तर ते तुम्ही बघू शकता. आपलं एक गोडाऊन असणार आहे, तर तुम्ही एक गोडाऊन बघू शकता आपलं. हे डिपार्टमेंट जे आहे ते काठपदर असणार आहे, फॅन्सी कॉटन. आणि दुसरं जे आहे ते लक्ष्मीपती जो ब्रँड आहे तर ब्रँड कॅटलॉग पण ठेवलेले आहेत आपण. आणि काव्या वगैरे ड्रेस मटेरियल वगैरे संपूर्ण आहे आपल्याकडे. तर तुम्हाला कॅटलॉग दाखवतो. हे असे कॅटलॉग जे असणार आहेत, जे कॅटलॉग जे ब्रँड असणार ना ते कॅटलॉग असणार आहेत. हे बघा, हे असे कॅटलॉग असणार आहेत. तर भरपूर आपल्या दुकानामध्ये माल आलेला आहे, तर तुम्ही एक बघू शकता. हा जे गोडाऊन असणार आहे आपलं, काठपदर कॉटन संपूर्ण व्हरायटी आलेली आहे. तर नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. तर वेळ न घेता आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. आणि नवीन नवीन जर व्हरायटी बघायची असेल तर आपल्या सरस्वती टेक्सटाइल मार्केटला, सरस्वती टेक्सटाइल मार्केट जे युट्यूबचं चॅनल आहे तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.